अहिल्यादेवी कन्या विद्यालयाच्या श्री शारदा देवी विसर्जन मिरवणुकीचा जल्लोष. भुसावळ येथील श्री संत ज्ञानेश्वर शिक्षण मंडळ संचलित अहिल्यादेवी कन्या विद्यालय 5 दिवसीय शारदा उत्सव संपन्न झाला. या महोत्सवात विविध स्पर्धा, रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम, प्रा. जयेंद्र लेकुरवाळे यांचे स्पर्धा परीक्षांची तयारी या विषयावर उद्बोधन असे अनेकविध कार्यक्रम पार पडले. आज या महोत्सवाचा समारोप भव्य दिव्य विसर्जन मिरवणुकीने झाला. सदर विसर्जन मिरवणुकीत सुरुवातीला अश्वारूढ अहिल्यादेवी व झाशीची राणी यांच्या स्वरूपातल्या विद्यार्थिनी होत्या. तदनंतर डीजेच्या तालावर एक संघपणे ठेका घेणाऱ्या लहान लहान विद्यार्थिनींचे झेंडा पथक होते. या मिरवणुकीत गरबा पथक यांच्या सादरीकरणाने सर्वांचे लक्ष वेधले. यावर्षीच्या शारदा उत्सवामध्ये देवीसमोर नारी तू नारायणी अशी महिला सशक्तीकरणाच्या संदर्भात आरास केली होती. याला अनुसरून शाळेतील विद्यार्थिनींनी अत्यंत सुंदर अशा प्रकारचे पथनाट्य सादर केले. या पथनाट्यातून अत्याचार झाल्यानंतर रडत बसण्यापेक्षा आपण स्वतः काहीतरी ठोस पाऊल उचलले पाहिजे, गुन्हेगाराला शासन केले पाहिजे असा संदेश देणारे नाट्य मुलींकडून सादर करण्यात आले. सदर पथनाट्याने सर्व भुसावळकरांचे लक्ष वेधले. त्याचबरोबर नऊवारी पातळ भगवा फेटा परिधान करून मराठमोळ्या रूपामध्ये झांज पथक व लेझिम पथक यांचे सादरीकरण अत्यंत सुंदर झाले. शाळेपासून सुरू झालेली विसर्जन मिरवणूक Jamner road, Gangaram plot, disco tower, Marimata चौफुलीकडून विठ्ठल मंदिराजवळ समारोप करण्यात आला. सदर मिरवणुकीत विद्यालयातील साधारणतः 850 विद्यार्थ्यांचा वेगवेगळ्या पथकामध्ये समावेश होता. सदर मिरवणुकीचा शुभारंभ संस्थेचे अध्यक्ष श्री सोनुभाऊ मांडे यांनी श्रीफळ वाढवून केले. मिरवणुकीच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
नमस्कार. आज अहिल्यादेवी कन्या विद्यालयाच्या शारदोत्सवाची सांगता मिरवणूक आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी पण समाज उपयोगी डेकोरेशन केलं होतं. नारी तू नारायणी, रडायचं नाही लढायचं या थीमवरती आपण डेकोरेशन केलं होतं आणि त्याच थीमवरती आधारित आज आपली मिरवणूक आहे. या मिरवणुकीमध्ये ध्वज पथक आहे, झांज पथक आहे, लेझिम पथक आहे, राजदांडियाचा प्रसिद्ध गरबा नृत्य आहे, एक सुंदर असं ध्वजाचं नृत्य आहे. या सगळ्यामध्ये एकूण जवळपास 850 विद्यार्थिनी या सहभागी झालेल्या आहेत. यामध्ये एक पथनाट्यसुद्धा आहे. ते पथनाट्य आमच्या माजी विद्यार्थिनी वैष्णवीने बसवलं आहे, ती सांगेल याच्याबद्दल.
नमस्कार. आपण पथनाट्य घेतलेलं आहे. यामध्ये पथनाट्याचा विषय असा आहे, जे आजकाल मुलींवरती जे अत्याचार होत आहेत, ते मुलींवरती अत्याचार होत आहेत, तर आपण काय करतो, नेहमी मुलींची चूक दाखवतो, पण प्रत्येक वेळी मुलींची चूक नसते ना. आपण यामध्ये असं घेतलेलं आहे, कलकत्त्याचा सीन घेतलेला आहे, जो डॉक्टरवरती रेप झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, तो सीन दाखवलेला आहे. त्यानंतर मुलींजवळ ऑप्शन पण असतो कॅन्डल मार्च. कॅन्डल मार्च केलेला आहे त्यांनी. कॅन्डल मार्च केल्यानंतर सुद्धा मुलींवरती तेच होत आहे का, हे आपण तिथे दाखवलेलं आहे. कॅन्डल मार्च केल्यानंतर सुद्धा मुलींवरती अत्याचार होत आहे. मग मुलींना गरज कसली आहे? तर मुलींना घरामध्ये मोटिवेट करण्याची गरज आहे. घरात मोटिवेट कशा पद्धतीने, की आता असं आपण दाखवतो की मुली जे आहेत ते हलके कामं करतील आणि घरातले जड कामं कोण करेल, तर घरातले मुलं किंवा माणसं जे असतील ते. तर असं नाही आहे, मुलींनी पण जड कामं करून हातामध्ये बळ आणायचं आहे, हे आपण त्यामध्ये दाखवलेलं आहे. म्हणजे तिला घरामध्ये मोटिवेट केलं आहे, त्यानंतर ती बाहेर निघालेली आहे. बाहेर निघाल्यानंतर परत तिच्यावरती अत्याचार होतोय, तर तेव्हा तिने स्वतःचं रक्षण करण्यासाठी शस्त्र उचललेलं आहे, पण तेव्हा सुद्धा तिला कोणाची तरी मदत लागते. मग आपण पुढचा सीन असा दाखवलेला आहे की ती स्वतः कोणाचं तरी मर्डर करून, म्हणजे स्वतःवरती होणारा जो अत्याचार आहे तो थांबवण्यासाठी तिने स्वतःने शस्त्र उचललेलं आहे आणि स्वतःचं रक्षण केलेलं आहे. शेवटी एकच सांगेल की मुलींनो, घाबरू नका, स्वतःचं रक्षण स्वतः करायला शिका. प्रत्येक वेळी तुमच्या आजूबाजूला कोणी असणारच आहे असं नाही. नमस्कार.